जालनातील सामाजिक कार्यकर्ते साद बिन मुबारक यांच्या पाठपुराव्याला यश काली मस्जिदच्या पाठीमागे स्ट्रीट लाईटचे काम सुरू जालना शहरातील विविध ठिकाणी स्ट्रीट लाईट नसून गेल्या अनेक दिवसांपासून शहरातील सामाजिक कार्यकर्ते साद बिन मुबारक हे स्ट्रीट लाईट बसविण्यासाठी पाठपुरावा करत आहेत दरम्यान जालना शहरातील काळी मस्जिदच्या पाठीमागच्या रोडवर स्ट्रीट लाईट नसल्याचे निवेदन साद बिन मुबारक यांनी महानगरपालिकेत दिले तर मनपाची विद्युत अभियंता कोमल गावंडे यांनी या निवेदनाची दखल घेऊन काणी मशीदच्या पाठीमागच्या रोडवर स्ट्रीट लाईट बसविण्याचे काम सुरू केले तर यावेळी सामाजिक कार्यकर्ते मुबारक मनपाच्या विद्युत अभियंता कोमल गावंडे यांचे आभार व्यक्त करत कौतुक केले आपले समाजसेवक साद बिन मुबारक यांची तक्रार कार्यालयास प्राप्त झाली होती की आ, काली मस्जिद येथील बाजूचा जो रोड आहे तिथे पूर्णतः कुठले स्ट्रीट लाईट्स नाही आहेत म्हणून तर त्यांचे तक्रार प्राप्त होताच आम्ही तात्काळ तिथे सर्वे केला आढळून आलं की इथे स्ट्रीट लाईट फेज कुठल्याही प्रकारची स्ट्रीटलाईट फेज नाही आहे म्हणून तर तात्काळ आम्ही तिथे स्ट्रीट लाईट फेजचं चा काम चालू केलं आहे आणि दोन उद्यापर्यंत तिथे स्ट्रीट लाईट फे फेज टाकून पतदिवे बसवण्यात येतील पतदिवे बसवण्यानंतर इथले जे महिला किंवा नागरिक वगैरे यांचा जो काही तक्रार आहे त्यांची तिचं निरासरण दोन दिवसात होऊन जाईल धन्यवाद कोमल गावंडी विद्युत अभियंता जालना शहर महानगरपालिका आज हमारे जो महानगर पालिका के विद्युत अभियंता जो हमारे गावंडे मैडम हैं तो आज गावंडे मैडम ने आज जो आम जनता के लिए जो 20-25 साल से जो उर्दू स्कूल से कुच्चाट्टा जो जाने वाला रास्ता था तो कई सालों से यहाँ लाइट का नामोनिशान निशान नहीं था लेकिन मैंने जैसा ही मैडम को मिल जब अर्ज या एप्लीकेशन दिया, दिया मैडम ने दूसरे दिन ही सर्वे करके आज वहाँ पर वायर सर्विस वायर का काम का जो भी कंप्लीट करके कल लाइट चालू करने का उन्होंने आश्वासन दिए जैसा दिए थे आज उन्होंने खुद स्पॉट पे आके पूरे उनकी टीम के साथ कटारे सर अपने शंकर भाई और जो इतर जो उनके कर्मचारी है उनके साथ में आके खुद साथ में खड़े रह के आज पूरे वायर वगैरह कंप्लीट करके स्ट्रीट लाइट बिठाने का काम उन्होंने अंजाम दे चुके और आज जो महानगर पालिका में जो विद्युत अभियंता जो गावंडे मैडम और अतिरिक्त तो उपायुक्त तो राजपूत मैडम ऐसे जब अधिकारी यहाँ आ गए हैं तो अब मेरे को पूरा इसके बाद ऐसा लगता है कि जानना विकास के तरफ तेज़ी से बढेगा साधविन मुबारक सामाजिक कार्यकर्ता